राम राम मंडळी. आपल्या महाराष्ट्रात सध्या तापमान आहे का नाही लय वाढले, पण तापमान वाढण्याला ना फक्त उन्हाळा कारणीभूत नाही बरं. इथं लोकशाही आली ना आपल्या महाराष्ट्रात. अहो त्याचं काय आहे, आपला देश आहे का नाही लोकशाही असलेला देश आहे, त्याच्यामुळे इथं दर 5 वर्षांनी निवडणुका येतात. तसंच आमच्या महाराष्ट्र सदनाचं पण आहे बरं का. त्याचं काय आहे, इथं असणाऱ्या रहिवाशांना दर 5 वर्षांनी त्यांच्या घराचं कॉन्ट्रॅक्ट रिन्यू करून घ्यावं लागतं. आता ते कॉन्ट्रॅक्ट रिन्यू करण्यासाठी त्यांना घ्यावा लागतो फॉर्म. तोच फॉर्म वाटण्याच्या बाबतीत आपल्याकडे चर्चा चालू आहेत. म्हणजे कसं आहे, एका बाजूला आहेत आपले काकासाहेब मर्दराव मुंबईकर आणि ग्रेसबाई गांधीवादी, आणि दुसऱ्या बाजूला आहेत कमलाकर दादासाहेब आणि नवनाथ सेनापती. आता या दोन्ही गटांची काय चर्चा चालली आहे ती आपल्याला ऐकायची आहे. चला, अरे हो, माझी ओळख करून द्यायची राहिली नाही का. नमस्कार, मी ऑडिटर मतकरी. दर 5 वर्षांनी या घरांचं ऑडिट मीच करतो आणि मीच ठरवतो का यांचा कॉन्ट्रॅक्टचा फॉर्म रिन्यू करायचा का नाही. चला बघूया काय चर्चा चालली.
आमची चर्चा झाली आणि चर्चेत असं ठरलं की आमच्या 10,
मग आमच्या 20,
आमच्या 30,
40.
अहो, आता बोलतोय ना मी.
तुम्ही दोघं एकत्र मिळून ठरवा नक्की किती.
बरं ठीक आहे, बोला आता.
आमचे 40.
मग आमच्या 50.
याला काय अर्थ आहे, आमचे 60 मग.
अहो पण घरं तर 48च आहेत.
अच्छा, घरांबद्दल बोलताय होय.
टीम 11.
तिकडे लक्ष द्या.
आपण घरांच्या वाटाघाटीच्या चर्चेसाठी म्हणून जमलो होतो आणि त्या जागेबद्दल पण आपल्याला बोलायचंय.
<laughs> काय अंकल साहेब, ती जागा आम्हालाच मिळाली पाहिजे ना, आमची पारंपरिक जागा आहे ती.
हो, आणि परंपरेनं तिथनं पडत आले ते, ती जागा आम्हालाच पाहिजे. काय हो साहेब?
नावाची घोषणा करू करू किंबहुना मी करतोच.
<laughs> नाही हो, बसा हो मर्दराव बसा. अहो चांगली माणसं आहे तुम्ही.
सांगली म्हणाला का रे?
तुम्ही कुठल्या जागेबद्दल बोलताय?
हो अंकल साहेब, पुणे.
तुम्ही?
रत्नागिरी.
सिंधुदुर्ग, रत्नागिरी सिंधुदुर्ग बद्दल बोलतायत ते.
आम्ही बारामतीबद्दल बोलतोय का हो?
खरं की काय, मला तर काय ठाऊकच नाही.
हे सगळं बघता मीच जागा वाटप करतो.
चालेल.
या दोन जागा तुम्हाला आणि या दोन जागा तुम्हाला.
ते साहेबांना द्या.
ते तुम्ही द्या. यांच्या दोन आणि तुमच्या दोन किती झाल्या?
4.
या चार जागा आमच्या, या दोन जागा तुमच्या आणि या दोन जागा तुमच्या, तुम्ही द्या त्यांना.
हा हा देतो.
दोन जागा तुमच्या आणि दोन जागा त्यांच्या, किती झाल्या?
4.
या चार जागा आमच्या. सगळं जागा वाटप व्यवस्थित झालं, सगळ्यांना व्यवस्थित मिळाल्या. बघून घ्या कुठल्या कुठल्या जागा आल्या.
अरे वा, पुणे,
मुंबई.
बेस्ट. मुंबई आहे म्हणजे बेस्टच आहे.
सारखं सारखं नाही, बस.
बेस्ट आहे.
बेस्टच आहे, बेस्ट.
काय म्हणता?
खरं की काय, मला तर काय.
थांबा जरा, मी सांगतो, सगळं माहिती आहे मला. आपण आता या सगळ्या जागा घ्यायच्या मागं लागू, तोपर्यंत आपण आपला खेळ चालू करू.
मी खेळणार, मी खेळणार.
खेळ बाळा.
घ्या, सुरुवातच अशी आहे.
नवनाथराव.
बोला की कमलाकर.
मी म्हणतो यावेळेस ठाण्याची जागा आम्हाला द्या.
ठाण्याची जागा ठीक आहे, दिली. नागपूर आम्हाला द्या.
असं म्हणताय, मग ठाणे तुम्ही ठेवा, आम्ही नागपूर ठेवतो.
ठरलं तर मग.
या ठिकाणी आमच्याशिवाय कसं काय ठरलं?
अरे दादासाहेब, तुम्ही राहिलेच नाही का? बोला, तुमचं काय म्हणणं आहे?
त्या ठिकाणी आम्हाला नवनाथरावांनी एवढ्या जागा पाहिजे.
यांच्या काकांनी ठेवा.
काकांबद्दल काय बोललात का तुम्ही?
नाही दादासाहेब, मी असं म्हणत होतो की काकांनी तुमच्यासाठी काहीच नाही ठेवलं. बारामती सोडा, घरातही काही नाही ठेवलं.
खऱ्या अर्थानं ते बी दुखणं आहेच म्हणा आमचं.
नवनाथराव, यावेळी तुम्ही नाशिकची जागा आमच्यासाठी सोडा त्या ठिकाणी.
नाशिक देऊ म्हणताय? बरं दिलं नाशिक, बारामती आम्हाला.
ठेवला नाजूक जागेवर बॉट ठेवला.
नवनाथराव, एकदम वर्मावरच बोट ठेवलं तुम्ही आमच्या. ठीक आहे, नाशिकमधून आम्ही माघार घेतो, पण बारामती आमची.
झालं मॅनेज.
पण ते साताऱ्याच्या जागेचं कसं करायचं?
मी काय म्हणतो दादासाहेब, साताऱ्याचं राहू द्या, बारामतीतच काय दगाफटका झाला तर?
नाही, बारामतीत काय दगाफटका होणार नाही, त्याची आम्ही काळजी घेऊ त्या ठिकाणी.
चालते, मग साताऱ्याची काळजी आम्ही घेतो.
हा, सगळी काळजी तुम्ही घ्या, आम्ही बसतो गोट्या खेळत या ठिकाणी.
<laughs> नाही दादासाहेब, तुम्ही असं चिडू नका. तुम्ही वाटलंच तर एक डॅम खाली आंघोळ करून या.
तुम्ही जरा डॅम धरा त्या ठिकाणी, सारखा सारखा डॅमचा विषय काढू नका या ठिकाणी.
नाही नाही, जाऊ द्या, मग सगळ्यांना ठरल्याप्रमाणे जागा मिळते.
दादासाहेब, ज्याचा स्ट्रायकर त्याचाच हुकमी अक्का.
असं आहे वय, चालतंय की.
जय महाराष्ट्र.
बोला मी तिची बोला, काय म्हणणं आहे तुमचं?
मनसे सांगतो, आम्हाला यातला काहीच नको, पण आमचा बिनशर्त पाठिंबा असेल तुम्हाला.
चालतंय की मग.
चला येतो. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
झालं मॅनेज.
पाहिलं का मंडळी, हे असं चाललंय आपल्या महाराष्ट्र सदनामध्ये. दोन्हीकडं नुसती झुंबड उडाली आहे. म्हणजे यावेळेला महाराष्ट्र सदनात धिंगाणा होणार. आणि धिंगाणा होणार म्हणल्यावर काय, तर माझं ऑडिटिंगचं काम आहे का नाही, ते करताना मला नाकी नऊ येणार. पण त्याची काय हरकत नाही म्हणा, आपण तयार आहे. हा, पण एक करावं लागेल हा. या ऑडिटिंगच्या कामाला तुम्हाला माझ्यासोबत यावं लागेल. म्हणजे आमच्या महाराष्ट्र सदनाच्या 48 घरांमध्ये जवा जवा तुमच्या इथं निवडणुकीचा दिवस येईल तवा तवा मतदान करायचं, लोकशाही बळकट करायची आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं, व्हिडिओला लाईक करायचं, शेअर करायचं आणि कमेंट बी करायची. काय, चला येतो, राम राम.